तर नमस्कार मित्रांनो, 2025मध्ये आपण एक सुंदर असा देखावा केलेला आहे. हा देखावा मी स्वतः तयार केला आहे आणि हा देखावा जर तुम्हाला जर बघायचा असेल, 5 दिवसांचे आपले गणपती आहे. 5 दिवसांच्या गणपतीमध्ये रोहा तालुक्यामध्ये आपण आमचं आंबेघर गाव आहे आणि नागोठण्याच्या शेजारीच असलेलं गाव आणि तिथं सुंदर असा देखावा कुर्डूसच्या पूर्ण गावावरती हा देखावा बनवला आहे मी. कुर्डूसमध्ये होणारे पूर्ण सण, जसे की गोविंदा महत्त्वाची, कुर्डूसचा असलेला महत्त्वाचा धबधबा. तर ह्या गोविंदा जर तुम्ही बघितला ना, कुर्डूसाचा खूप असा म्हणजे प्रसिद्ध झालेला असा विहिरीवरचा गोविंदा आणि हा आपण chalchitr बनवलेला आहे. तर तुम्हाला बघायचा असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा बघू शकता आणि 5 दिवस तुमच्याकडे जर बघायला जर वेळ असेल तर नक्कीच माझ्या घरी येऊन तुम्ही हा अनुभव घेऊ शकता. तर चला आता आपण जाऊया गणपती बाप्पाकडे आणि सुरुवात करूया chalchitr बघायला.
आकाशाला भिडणारे मानवी मनोरे रचत मुंबईतील गोविंदा पथकं 8, 9 आणि आता तर 10 थरापर्यंत पोहोचले. पण ह्याच सगळ्या शर्यतीत एक गाव असं आहे जे मागच्या 32 वर्षापासून आपली परंपरा जपून ठेवते आणि या दहीहंडीला एक वेगळीच ओळख देते. ते गाव म्हणजे रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातलं kurdus. इथे दहीहंडी फोडण्याची पद्धतच वेगळी आहे. एका विहिरीच्या कड्यावरून झेपावत आकाशाला टांगलेली हंडीला स्पर्श करणारी परंपरा. चला तर मग कुर्डुस गावामध्ये असलेली ही आगळी वेगळी हंडी बघूया.
शुभेच्छा आहेत आमच्या. हात करा वर सगळ्यांनी, हात करा वर, हात करा सगळ्यांनी. आणखी प्रयत्न करायचे आहेत.
M S F B.
Much गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
तर मित्रांनो, कसा वाटला हा chalchitr? जर तुम्हाला ही बघायचं असेल तर मी गुगल मॅपची लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर चला भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.